मित्रांनो, पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार आता आपल्याला अगदी मोफत मिळणार आहेत आणि ते सुद्धा सरकारीच नव्हे तर खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा. यासाठी आपल्याला आभा कार्ड म्हणजे आयुष्मान भारत कार्ड काढून घ्यावं लागेल. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये सी एस सी सेंटरमध्ये हे कार्ड काढून घेऊ शकता. हे कार्ड महाराष्ट्रातल्या तेराशे पन्नास हॉस्पिटलमध्ये चालतं, सरकारी ग किंवा खाजगी सगळ्या हॉस्पिटलमध्ये चालतं आणि तेराशे छप्पन्न प्रकारचे आजार आणि रोग याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. अगदी हृदयरोगापासून कॅन्सरपर्यंतचे सगळे दुर्धर आजार याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आत्तापर्यंत एक्केचाळीस कोटी भारतीयांनी हे कार्ड काढून घेतले, परंतु चौदा कोटी भारतीय अजूनही बाकी आहेत. मित्रांनो, जाणून घेऊ की ही योजना आपण कशा प्रकारे त्याचा लाभ घेऊ शकतो. पहिली गोष्ट, योजना कुणासाठी आहे हे कृपया लक्षात घ्या. जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्ही शंभर टक्के या योजनेसाठी पात्र आहात. परंतु जर तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल तर तुमचं उत्पन्न एक लाखांच्या आत हवं. त्या प्रकारचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणाहून तो आणावा लागेल. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, शुभ्र रेशन कार्ड, असे सुद्धा लोक पात्र आहेत. परंतु तुम्ही जर महाराष्ट्रातल्या या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातून येत असाल तर कोणकोणते जिल्हे? याच्यामध्ये विदर्भातले सहा जिल्हे आहेत, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, वर्धा आणि मराठवाड्यातले आठ जिल्हे बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर आणि छत्रपती संभाजीनगर. तर हे चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या घरी अशी दुर्दैवी घटना घडली त्या शेतकऱ्यांचं कुटुंब जरी त्यांचं पांढरं रेशन कार्ड असेल तरीसुद्धा या योजनेसाठी ते पात्र आहेत. अजून कोण कोण आहेत बघा, याच्यामध्ये शासकीय किंवा शासनमान्य आश्रमशाळेतले विद्यार्थी, अनाथालयातली मुलं, महिला आश्रमातील महिला, वृद्धाश्रमातील वृद्ध हे सगळे याच्यामध्ये येतात. बांधकाम कामगार मंडळामध्ये जर बांधकाम मजूर म्हणून तुमची नोंदणी असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेसाठी पात्र आहात. सोबतच जे आदिवासी लोक आहेत, आदिम आदिवासी समाज, ते याच्यामध्ये पात्र आहेत. हातानं मैला साफ करणारे लोकसुद्धा याच्यामध्ये पात्र आहेत. यासोबत बघा, जर तुम्ही शहरी भागात राहताय तर रिक्षा चालवणारे, टॅक्सी चालवणारे, घरकाम करणारे, बांधकाम मजूर, फेरीवाले, हातगाडी चालवणारे, प्लंबर, सुतार, वेल्डर, मेकॅनिक, सुरक्षा रक्षक अर्थात सेक्युरिटी गार्ड्स, स्वच्छता कामगार, दुकान आणि हॉटेलमध्ये सहाय्यक म्हणून काम करणारे लोक आणि असंघटित क्षेत्रातले सगळे कामगार, या सगळ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. जर तुम्ही ग्रामीण भागात राहताय आणि जर तुमचं कच्चं घर आहे, कच्चं छत आहे, एका रूमचं घर आहे, तुम्ही सुद्धा या योजनेसाठी पात्र आहात. तुमच्या घरामध्ये सोळा वर्ष ते एकोणसाठ वर्ष या वयोगटामध्ये एकही कमावणारी व्यक्ती नसेल किंवा पुरुष नसेल, सोळापासून ते एकोणसाठ वयापर्यंत तुमच्या घरात एकही पुरुष माणूस नाही, तुमचं घर